नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता बारा वाजलेले, घरातले सर्व कामं आवरून म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करावी. आणि मी बनवते वांग्याचं भरीत आणि पोळ्या. इथं वांगे भाजते मी, भाजले गेले आणि कांदे कापून झाले. इथं मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतली. म्हटलं पहिले आता वांग्याचं भरीत करून घेते आणि मग पोळ्या करते. कणिकसुद्धा मळून ठेवलेली आहे मी. आणि आज मला खूप उशीर झाला, फ्रीज साफ केलं मी ना, फ्रीजमध्येच माझा अर्धा पाऊण घंटा त्याच्यात चालला गेला. तर भांडेसुद्धा आणि दुधाच्या पातेल्या आहे ना, दोन तीन पातेल्या गोळ्या झालेल्या होत्या, त्यांना गरम पाण्याने मी ना पहिले काढून घेतल्या. हे बघा इथं भांडे जमा केले मी, पूर्ण हे फ्रीजचे भांडे होते माझे. थोडंफार आपण काही बी ठेवून देतो ना तर एवढे मोठे भांडे गोळा होऊन जातात. हे आता पूर्ण फ्रीज खाली केलं मी आणि भांडे काढले. मग म्हटलं आता चला स्वयंपाकला लागावं. आणि सकाळी ना मुलांना मी खिचडी बनवली होती, कारण की ना काल थोडंसं जरी आवरलं ना तरी मला थकवा आल्यासारखं झालं होतं आणि वातावरण खराब आहे, माझे पूर्ण हातपाय दुखत होते. तर मग खिचडी केलेली होती, थोडीशी पडलेली आहे. म्हटलं आता खाऊन लगेच कुकर धुतला जाईल. तर आणि रोजचे तेच कामं, आवरून आवरून बी कंटाळा येतो कधी कधी. मला तर इतका कंटाळा येतो ना कधी कधी. आज तर इतका कंटाळा येत होता ना, पण स्वयंपाक तर करावाच लागेल, असं होणारच नाही, कधी स्वयंपाक केला नाही बुवा. तर आता मी पटापट आवरून घेते, पहिले वांग्याचं भरीत करते आणि पोळ्या करते. यांना पण तर हे पण येऊन गेलेले, यांना पण लागलेली भूक. ते आल्याला विचारत होते स्वयंपाक झाला की नाही, म्हटलं होतंय आता, लगेच देते मी तुम्हाला जेवण. पहिले भरीत करून घेते. पहिले कसं भरीत भरीत झालं म्हणजे लगेच गरम गरम चपाती करून यांना देते मी जेवायला. आणि वांगे ना गरम आहे. अकरा वाजता लागून जाते मी, किती बी काही झालं तरी अकराला, नाही तर दहा साडे दहाला स्वयंपाकला लागून जाते. पण आज खूप उशीर झाला खरंच, बारा वाजून गेले. होतो कधी कधी. आणि आज भोगी आहे, आमच्याकडे भोगी म्हणता. आज संक्रांतीचा पहिला दिवस. वांगे शिजले.
वांग्याचं भरीत झालं, पोळ्या झाल्या आणि शिकतो. एक वाजून गेला, आता जेवायला बसते. खूप उशीर झाला आज. तर या तुम्ही पण जेवायला, वांग्याचं भरीत खायला. आज इतका आराम केला मी, मस्त आराम झाला माझा. आणि आता साडेसात झालेले. काल नळांना पाणी आलेलं होतं, पण पाणी काही एकच तास सोडलेलं होतं, दोन तास पाणी येतं. तर आता पाणी सोडलेलं आहे आणि बाहेरचं पोर्च वगैरे धुवून घेऊ म्हटलं. स्वयंपाकसुद्धा चालू आहे माझा आला. आणि गुड्या राणीने ना आज केस धुतलेले नव्हते. सकाळी सकाळी लवकर जाते ना, भोगीचे केस धुवावे लागतात. तिला म्हटलं आता धुवून टाक, तर ती जाते आता केस धुवायला. जा मस्त धुवून टाक. आणि मी बाहेरचा पोर्च वगैरे झाडांना पाणी टाकते. आणि इकडे स्वयंपाकसुद्धा चालू आहे. स्वयंपाकमध्ये मी बनवते डोसे. इकत पीठ आणलेलं होतं आपण डीमार्टमधून आहे ना, पीठ आणलेलं होतं रेडीमेड, तर तेच पीठचे मी डोसे बनवते आणि बटाट्याची भाजी. आणि इकडे ना आपल्या थोड्याशा शेंगा राहिलेल्या होत्या, आपल्या तुरीच्या शेंगा, तर त्या तुरीच्या शेंगा मी कुकरला लावून दिल्या. आता आज वातावरण इतकं खराब होतं ना, त्याच्यामुळे कपडे सुद्धा सुकलेले नाहीये, एका ठिकाणी ठेवले पूर्ण ओले कपडे. मागे नाही मला ओटा धुवायचा आहे. बघ पप्पांनी नळी लावली तिकडनं, त्या ताईंकडनं नळी घेतली मी. पाणी गेलं धुवायला जागा पाणी गेलं. आता आता स्वयंपाक करून घेते. मग मी म्हटलं पोर्च वगैरे धुवून टाकते आणि झाडांना पण पाणी टाकून देते, पण गेलंच पाणी तर. काय झालं, ती घेऊन गेली तिच्या बेडरूम मध्ये ना, तिला बेडरूम मध्ये भीती वाटते, त्याच्यामुळे तिच्या पप्पांना घेऊन गेली ती आता. आणि हे पीठ घेऊन आलेली मी डोशांसाठी. इडल्या काही बरोबर होत नाही त्याच्या, डोसे खूप छान होता. आणि ना फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ना, तर मी चार पाच वाजता काढून घेतलं होतं. आणि आपल्याला फक्त त्याच्यात मीठ टाकायचं आहे.
थोडं पाणी टाकणार मी त्याच्यात. बस बस. अरे मीठ टाकते. पहिले आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. आणि सिंपल अशी पिवळी भाजी बनवायची ना. जिरं टाकते आणि आपलं गुडिया ए पिलू कढीपत्ता आणून दे ग मला. तू बाथरूम मध्ये का? कढीपत्ता आणून द्या हो. आणि बटाटे ना मी बॉईल करून घेतलेले. आणि इथं लसूण आणि हिरवी मिरची ग्राइंड करून घेतलेली मी बारीक. आपलं चवीनुसार मीठ टाकते. टमाटा काही टाकत नाही मी, फक्त बटाट्याचा हळद आणि आपले बटाटे. आणि ते ना शेंगदाण्याची चटणी पाहिजे होती त्यांना, पण शेंगदाण्याची चटणी काल परवाच मी वडे बनवले होते परवाच्या दिवशी का दोन तीन दिवसापूर्वी, तेव्हा चटणी खाल्ली होती. म्हटलं आता चटणी नको, भाजी बनवते. आणि मुलांना तर चटणीच पाहिजे.
डोशांबरोबर ना अशी मिक्स केलेली भाजीच खूप छान लागते. वाफू देते आणि कोथिंबीर कापून घेते मी. कोथिंबीर टाकते मस्त आणि इतकी छान झाली भाजी, वास खूप छान सुटलाय, खूप छान झाली. अजून गुड्या राणी आंघोळच करते आणि मी थोड्या वेळाने डोसे काढणार. आता आता बसून घेते मी पण. खायला कोणीच नाही आहे आणि ते गरम गरमच चांगले लागतात. चिमणी लाईट बंद करते आणि मी जाते यांच्याजवळ बसायला. मला हे बघा, अरे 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 कसं करत त्या दिवस तुम्ही. हे लाडूंचे डबे असे भरून ठेवले मी नी आणि इथंच पडू दिले, खायला पाहिजे म्हणून ठेवले का ठेवले जाता म्हटलं मग, आणि इथंच राहू दिले. गुडिया आली केस धुवून आणि तिला लागलेली भूक, ती म्हणे मला डोसे काढून दे आणि तिला डोसे काढून देते. हे ना या पिठाचे डोसे ना जसे आपले डोसे येताना बारीक तसे डोसे येत नाही, या जाडच राहतात, पण टाइमपास म्हणून खाऊन घ्यायचे. हा मोबाईल उचल जा. कशी झाली भाजी खाऊन बघ, सांग इकडे इकडे सरक. खाऊन बघ चांगली नाही, हे पण घेऊन जा. टेस्टी का एकदम. तू हात धुतले का? या खायला. हा पण घेऊन जा.
भारी झालंय का? पप्पी दे ना. पण हे ना असे थोडे खट्टे खट्टे लागतात ना, भारी लागतात.
भारी लागता. इडली पण तशीच लागते भारी. पण ती बनवते.
याची इडली बर जमणारच नाही ताई ते. धर.
पण हे काय लागलं ते पाय.
ना काही नाही, बरोबर लागत ते. जेवण झालं, शेंगा खाऊन झाल्या आणि कृष्णाचं पण जेवण झालं. आत्ता साडेनऊ वाजता आहे. गुड्या राणी करते अभ्यास आणि कृष्णा पण जाईन आता अभ्यास करायला. तो जेवण करून थोडा बसलेला आहे आणि मी पण व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.